नमस्कार, जय हिंद विद्यार्थी मित्र हो. इतक्या दिवसापासून आपण जी एस टी महामंडळ भरतीची वाट पाहत होतो, आज त्या भरतीला एक शुभारंभ झाला असं म्हणता येऊ शकतं. ठीक आहे, बातमी गोड आहे, पण थोडंसं यामध्ये एक असं आहे की ही कंत्राटी भरती काढल्या जाणार आहे आणि अगदी अठरा हजारावरती होणार आहे. आणि ही जी भरती आहे तर ही दोन ऑक्टोबरपासून होणार आहे सुरू, म्हणजे याविषयी हालचाली ज्या आहेत तर त्या अधिक गतिमान होतील. आणि ही जी भरती आहे तर ती आता जाहीर झालेली आहे. आता हिची तयारी करायची असली तर कशी करायची ही आपण सगळे आजच्या छोट्याशा व्हिडिओमध्ये बघू. संध्याकाळी सात वाजता आपला डिटेल्ड या जाहिरातीचा खडानखडा माहिती घेणारा आपल्याला लाईव्ह व्हिडिओ जो आहे तर तो येणार आहे, त्यामुळे आपण ते नंतर पाहणार आहोत. पण सध्या आपण बघूया की नेमकं या जाहिरातीमध्ये काय आहे. चला हे चला हे बॅचचं एवढं काही इम्पॉर्टंट नाही, आपण बघूया अगोदर की कॉन्ट्रॅक्टवर जर भरती झाली तर यासाठी आपल्याला काही परीक्षा वगैरे द्यावं लागणार का. तर हा तीनशे वीस जी कंत्राटी बैठक झालेली आहे तर त्यामध्ये प्रतापराव सरनाईक यांनी काय केलेलं आहे की ही माहिती दिलेली आहे आणि या माहितीमध्ये एक लिंक पण आहे. ठीक आहे, ही जी लिंक आहे ही लोकसत्ता पेपरची बातमी आहे. I hope की लोकसत्तावाल्यांचं थोडंसं रेप्युटेशन आहे. ही आजचीच बातमी आहे. करिश्मा बुरके या या यांनी लिहिलेली आहे ही बातमी. वीस सप्टेंबरची दोन हजार अठ्ठावीसची आहे आणि आता किती वाजलेले आहेत, चार वाजलेले, म्हणजे आपलं अपडेट जे आहे तर तुम्हाला आज अगोदरपासून माहिती आहे की कसं आहे. आता यामध्ये काय सांगितलेलं आहे, एस टी महामंडळात भरती सतरा हजार जागावरती भरती होणार आहे. किती? सतरा हजार जागावर भरती होणार आहे. एकंदरीत तुम्हाला परत एकदा सांगतो की जी भरतीचा जो आकडा आहे तर तो जवळपास एकोणतीस हजार रिक्त पदं आहे. तर त्यापैकी आता सतरा हजार पदं जे आहे तर यासाठी जे आहे तर ती भरती प्रक्रिया राबवण्यात येणार आहे. परिवहन मंत्री सरनाईक यांचा मोठा निर्णय आणि पगार किती मिळणार ते देखील आपण पुढे पाहूया. बघा, S T corporation recruitment S T महामंडळात रोजगारची संधी उपलब्ध झाली असून परिवहन मंत्री प्रतापराव सरनाईक यांनी मोठी घोषणा केली आहे. सतरा हजार चारशे पन्नास जागासाठी एस टी महामंडळात भरती होणार आहे. अगदीच काल तुम्ही म्हणजे काल प्रतापराव सरनाईक यांनी एस टी महामंडळाच्या बाबतीत, जसं मी तुम्हाला सांगत असतो की तुम्ही एक्सवरती थोडंसं अपडेट राहा, तर यावरती माहिती दिली होती की बावीस कोटीचा काहीतरी एस टी महामंडळाला काय झालेला आहे, फायदा झालेला आहे. तर ती देखील बातमी आपण कव्हर करणार आहोत. तर त्याला बाकी आता पुढे खाली बघा, एस टी महामंडळाकडून महत्त्वाचा मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. एस टी महामंडळाकडून सतरा हजार चारशे पन्नास कंत्राटी पद्धतीने नोकऱ्या देण्यात येणार आहे. या चालक आणि सहाय्यक अशा पदासाठी भरती होणार आहे, प्रतापराव सरनाईक यांनी माहिती दिली. बघा आता ही माहिती जी आहे तर ही इथे इम्पॉर्टंट आहे. इथे काय सांगितलेलं आहे की, अरे थांब बाबा, चला, एस टी महामंडळात एस टी महामंडळाच्या तीनशेव्या कंत्राटी बैठकीमध्ये राज्यासाठी हा महत्त्वाचा मोठा निर्णय घेण्यात आला आहे. एस टी महामंडळाकडून आता कंत्राटी पद्धतीने एस टी मध्ये नोकरीची संधी संधी मिळाल्यामुळे तीन वर्ष हा करार असेल ना. आता ठीक आहे, एक तर अगोदरच नोकऱ्या नाही, पण तीन वर्षासाठी का होईना, पण त्यांनी काय केलेलं आहे, कंत्राटी जी भरती आहे तर ते करण्याचं काय केलेलं आहे, गृहीत केलेलं आहे आणि त्याविषयी आता चांगल्या हालचाली ज्या आहेत तर ते झालेल्या आहेत ना. आता बऱ्याचशा विद्यार्थ्यांचा भ्रमनिरासही झाला असेल की बाबा आता हे कंत्राटी आहे, मग काय आम्ही काय शिक्षण का कंत्राटी घेतले, कंत्रा कॉन्ट्रॅक्टसाठी घेतलं होतं का, शासनाने आपल्या पोरांचा सौदा केलाय का, पोरं विकल्यासारखेच आहे का? यावर आपण संध्याकाळी डिटेलमध्ये बघू, यामध्ये काय आणखी होऊ शकतं काय नाही ते आपण संध्याकाळी पाहू. ठीक आहे, पण हा तीन वर्ष करार असणार आहे. करार जरी असला तरी सगळ्यात सध्या लागून जायचं, नंतर मग पुढचा लढा संघर्ष देत आपण पूर्ण करू शकतो. तीन वर्षासाठी ही एस टी मधील कंत्राटी बसे भरती असेल. कंत्राटी भरतीसाठी निवड झालेल्या तरुण तरुणींची एस टी कडून पूर्ण प्रशिक्षण दिलं जाईल. ठीक आहे, त्यात तत्पूर्वी तुमचं ड्रायव्हिंग लायसन, बॅज वगैरे जे आहे तर ते सगळं असणं असावं लागणार आहे. आतापर्यंत जर तुमच्याकडे बॅज नसेल तर बॅज काढून घ्या, सात दिवसात बॅज निघतो, ऑनलाईन काढू शकता. कसं काढायचं आहे त्याचे व्हिडिओ बनवलेला आहे. परत जर तुमची डिमांड असेल तर त्यावरती आपण व्हिडिओ घेऊन या. त्यानंतर त्यांना सहाय्यक आणि चालक पदासाठी रुजू करण्यात येईल. आता सहाय्यक हे पद जे आहे तर हे जेवढे पण आपले I T आयचे मित्र आहेत तर या I T आयच्या मुलांसाठी सहाय्यक ड्रायव्हर आणि चालक या पदासाठी ही भरती होणार आहे. बाकीची जी वरिष्ठ पदं आहेत तर त्याबद्दल सध्या काही माहिती जी आहे तर ती आलेली नाहीये. आता अर्ज कधी करता येणार हे बघा, कंत्राटी, ठीक आहे, एस टीतील एस टीतील कंत्राटी मनुष्यबळ भरतीसाठी येत्या दोन ऑक्टोबरला काय होणार आहे, येत्या दोन ऑक्टोबर पासून काय आहे की निविदा प्रक्रिया सुरू होणार आहे. निविदा प्रक्रिया म्हणजे आता हे कॉन्ट्रॅक्ट द्यायचं असेल तर कोणाला द्यायचं आहे, तर त्यासाठी काय आहे की कंपनी अपॉइंट करण्यासाठी निविदा तयार करण्यात येणार आहे व ही ई निविदा प्रक्रियासाठी सहा प्रादेशिक विभाग यांनी आहे प्रक्रिया राबवण्यात येईल. म्हणजे जेवढे पण आपले प्रशासकीय विभाग आहे त्यामध्ये काय करण्यात येईल की प्रक्रिया राबवण्यात येईल. कंत्राटी पद्धतीत नोकरी मिळाल्यानंतर महिन्याला कमीत कमी तीस हजार रुपये वेतन मिळणार आहे. किती? तीस हजार रुपये प्रति महिना वेतन मिळणार आहे. आता यामध्ये D A T A, basic H R A वगैरे इतर भत्ते वगैरे आहे की नाही ते पण आपल्याला एक महत्त्वाचा मुद्दा असणार आहे चेक करायचा. एस टीच्या या निर्णयामुळे महाराष्ट्रभरातील अनेक बेरोजगारांना मोठी संधी होणार आहे आणि सतरा हजार चारशे पन्नास तरुण तरुणींना रोजगाराची संधी उपलब्ध जी आहे तर ती होणार आहे. मध्यंतरी आपण सांगितलं होतं की प्रतापराव सरनाईक यांनी सांगितलेलं आहे की जवळपास किती पंचवीस हजार बसेस घ्यायचं आहे, तर त्यापैकी पहिल्या वर्षी जे आहे तर त्या जवळपास आठ हजार नवीन बसेस जे आहे तर त्या घेण्याचं मला वाटतं जवळपास ठरलेलं असणार आहे. ज्या अर्थी ही बातमी आलेली आहे लोकसत्ताची, तर त्यामध्ये मनुष्यबळाची गरज मोठी भरती होणार, आठ हजार नवीन बससाठी मनुष्यांची आवश्यकता आहे. अशात एस टी महामंडळात मोठी भरती होणार आहे. एस टी महामंडळात दरवर्षी जवळपास एक हजारच्या संख्येने इलेक्ट्रिक बसेस येणार आहेत. तसं तर अडीच हजार बसेस घेण्याचं ठरवलेलं आहे. सहाच्या सहा जे प्रादेशिक मंडळ आहे तर तिथे प्रत्येक वर्षी पाचशे ज्या आहेत तर त्या काय म्हणजे हजार ज्या आहेत तर त्या हजार पाचशे ज्या आहेत तर त्या बसेस इलेक्ट्रिक बसेस घेणार आहे. ठीक आहे. तर एस टी सेवा सुरळीत ठेवण्याची आवश्यकता आहे. अशाच बसेसच्या देखभालीसाठी तसेच प्रवाशांच्या गैरसोय टाळण्यासाठी चालक सहाय्यक जे आहेत तर अशा मनुष्यबळाची गरज आहे. म्हणजे जेवढ्या बसेस नवीन येणार तेवढ्या खराब होणार, मग त्यासाठी मेंटेनन्ससाठी आपल्याला सहाय्यक पद जे आहे तर यामध्ये दिसणार. त्यामुळे कंत्राटी पद्धतीने रोजगारची सु संधी जी आहे तर ती उपलब्ध करून दिली जात आहे. ठीक आहे. तर अशा पद्धतीची ही बातमी आहे. या बातमीचा खडानखडा आपण ज्या अधिक आता जे आपलं ट्विटर जे आहे प्रतापराव सरनाईक यांचं, ठीक आहे, किंवा एस टी महामंडळाचं जे आहे तर ते देखील आपण संध्याकाळपर्यंत यावरती काय अपडेट येतं काय नाही ते देखील पाहूया. आता मागची जी अपडेट जी यावरती होती तर ती काय आहे की सहा लाख कोकणवासियांनी जवळपास तेवीस कोटीचा एस टी महामंडळाला जो आहे तर तो फायदा झाला होता. तर अशा प्रकारची ही सदर बातमी होती, अगदी दोन दिवसापूर्वीची आहे आणि आज आता दोन वाजून अठ्ठावीस मिनिटाला ही माहिती आलेली आहे. खडानखडा आपण संध्याकाळच्या सात वाजताच्या लाईव्हमध्ये घेणार आहोत. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये तुमचे काही दिक्कत, डाऊट, क्वेरी, परेशानी असतील नोंदवू शकता. पुन्हा भेटूया. राम राम.